चलो पाटगाव.
तर आम्ही मित्रांनी प्लॅनिंग केले पाटगावला टेंट मारून जंगलमध्ये वस्ती करायचं. चला तर पाहूया ब्लॉग पाटगाव जंगल टेंट आणि मित्र. डोक्याचे
कानटोपी, स्वेटर, ते.
स्वेटर. होय, ते घेतला पट्टा.
हेल्मेट आहे, चार्जर घेतला.
पनीर खिसाला खिसणी, चार्जर. मी, ओमकार भैया, प्रणव आणि रोहित बर्गे उर्फ गोटू एवढी सगळेजण आम्ही जायचं ठरवलं. सगळेजण एकत्र जमलो होतो तोपर्यंत रोहित काय येत नव्हता. त्याची वाट बघत आम्ही थांबलो. तोपर्यंत माझ्या गाडीवर मी घेतलं सातापाला. त्याला जायचं होतं पिंपळगावला बाजार करायसाठी, तो आला होता. चल म्हटलं, तुला जाता आता सोडतो. भैयाकडे दिला होता टेंट. टेंट घेतलास? तू पडला तर चालते, टेंट पाडू नकोस.
मी गोटाला घेऊन येतो.
गाडीत 310 रुपयाचं प्रत्येकी पेट्रोल घालून आम्ही निघालो वाटेला. वाटेला लागलो होतो. वाटे पाडगावच्या धरणावर गेल्यावर आम्ही जरा वाट चुकलो. एकमेकाचा गुगल तज्ज्ञपणा कमी करून आम्ही निघालो पुन्हा नवीन मार्ग हुडकायला. जिथं आम्हाला भैया सापडेल त्या रोडवर आम्ही जायला ठरलो. तर भैया होता पाटगाव मेन गावात. हे बघा, हे आहे पाटगाव. मधाचं गाव पाटगाव असं याला म्हटलं जातं आणि खरंच आहे ते. तुम्हाला इथं मध चांगल्या दर्जाचा मिळेल याबाबत खात्रीने सांगतो हां बरं का, कारण भैया आम्हाला सगळं सांगते हो. ते तिथंच आहे जॉबला जवळ पाटगावजवळ. आणि हे आहे मौनी महाराजांचं समाधी मंदिर. हे बघा, हे असा बाटलीतनी मध विकायला ठेवलेला आणि ते काय लिहिले बघा, मधमाशांना वाचवा, मधमाशा आपल्याला वाचवतील. खरंच आहे ते. आम्ही पडगावात गेल्यावर जरा जाऊया म्हटलं, मौनी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊया. जात असताना टुमदार घडे लागले. हे बघा, जुन्या पद्धतीचे हे घर मला तर खूप आवडलं. तुम्हाला दाखवायसाठी मी खास ते शूटिंग केलं आणि निघालो समाधी दर्शनाला. तर आत जुनं बांधकाम आहे तसंच आहे, त्यामुळे जरा जुन्या गोष्टींचा आनंद घेऊया म्हटलं इमारतीचा. आत गेलो, भरपूर झाडं होती आणि हे आहे मौनी महाराजांचं मुख्य समाधीस्थळ. फार मोठी प्रचिती आणि फार मोठा इतिहास असलेले हे ठिकाण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मौनी महाराजांची कथा इथं लावलेली दिसेल तुम्हाला. त्यामुळं हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं ठिकाण आहे आणि पवित्र ठिकाण आहे. मी गेल्यानंतर तिथं दर्शन घ्यायचं असं ठरवलं आणि तिथं मोठमोठी शिल्पं पण कोरलेली आहेत. हे बघा, ही शिल्पंसुद्धा अप्रतिम कोरलेली आहेत. गेल्यानंतर तुम्हाला इतकी शांतता वाटते. हे बघा, अशी शिल्पं तिथं कोरलेली आहेत आणि हे मुख्य समाधी स्थळ. दर्शन घेतलं, डोळे मिटून 5 मिनटं ध्यान केलं आणि आम्ही निघालो परत परिसर बघायला. आणि तिथं गेलो तर मागं मुलं क्रिकेट खेळत होती, लहान मुलं. जरा त्यांच्याबरोबर संवाद साधूया म्हटलं आणि त्यांची कोकणी भाषा होती, पूर्ण त्यांच्या भाषेला कोकणी टच होता. तुम्ही ऐका आणि लक्षात घ्या. पोरं शिट्ट्या मारत, कोकणी भाषेत बोलत खेळत आपल्याच नादात होते. मी पण जरा हातात बॅट घेतली आणि खेळूया म्हटलं. त्याच्या आधी तुम्हाला हे शिल्प दाखवतो.
त्याच्यानंतर मी बी जरा बॉलिंग टाकूया म्हटले. पहिल्याच बॉलला त्याने सिक्स मारल्या. परत टाकाय गेलो, 2-3 बॉल व्हाईट पडले. मला काय समजेना, लई दिवस प्रॅक्टिस क्रिकेटचं नसल्यामुळे बहुतेक झाला असेल. आणि व्हाईट तर पडतातच माझं ओव्हरमध्ये 6पैकी 12 बॉल व्हाईटच असतात. असू दे. आता तुम्हाला दाखवतो काही जुन्या गोष्टी. बघा केवढं मोठं कपाट आहे. त्याचबरोबर तिथं अजून शिल्प होते आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संत मौनी महाराज यांचं माहितीपर फलक तिथे लावला होता. त्याच्यानंतर बाहेर पडलो तर तिथे एक विहीर दिसली. पूर्वीच्या काळी पाणी ह्या विहिरीतून काढलं जायचं. आता सगळीकडे बोर झाल्यात, लाईटा आल्यात, कनेक्शन दारात डायरेक्ट चावी झाले. पण पूर्वीची ही विहीर अजून तिथे होती. आणि हे बघा मधाचे गाव पाटगाव. खरोखर मधमाशांचं महत्त्व या गावात जाणलं आहे, ते सगळ्यांनी जाणायला पाहिजे. तिथनं आम्ही जरा परत एकदा जरा इकडे तिकडचं शूटिंग केलं. हे बघा, ही सेल्फी काढत, फोटोवर घेत, पन्नाव बिनाव ही सगळी आपली आपली फोटो काढत होती. नंतर तिथनं आम्ही बाहेर पडलो. तोपर्यंत आमच्या शाकाहारी जेवणाचा बेत जंगलात होता. त्याचा मसाला भैयानं इथल्याच जवळच्या घरात कुठेतरी करायला दिला होता, तो पूर्ण होत होता. आम्ही निवांत चाललो, जरा म्हटलं चहा घेऊया आणि तिथं लाडू मिळतात वाटतं काहीतरी ह्याचं शेंगदाण्याचं, ते लाडू खाऊया. आणि तिथनं निघालो आम्ही पुन्हा पाटगावातल्या जंगलाच्या दिशेने, जिथं मेन ठिकाणी जायचं होतं. बॅकवॉटर असं काहीतरी म्हणतात, तिथं आम्हाला जायचं होतं आणि आधीच वेळ झाला होता, त्यामुळे फास्ट जरा गाड्या मारल्या आणि गेलो तर काय जबरदस्त निसर्ग होता आम्ही सांगू. मी तर पूर्ण या निसर्गाच्या प्रेमातच पडलो होतो. एकदम शांतता, सगळीकडे झाडी आणि लहान लहान घरे आणि एक निसर्गाशी एकरूप असलेले एरिया वाटला मला ह्यो तरी. तुम्ही पण कोकणात जात असाल आणि इकडं अशा ठिकाणी हे बघा, आम्ही एवढं पोत्यात भरून साहित्य घेतलेलं आहे, सांगतो तुम्हाला, भांडी सगळे जे काय असेल जेवणाचं साहित्य आणि काय काय लागेल ते. नंतर परत थांबला तर हे बघा आमचा हिरमोड झाला. का झाला तर पुढं बघा, पोलिसांनी नाकाबंदी केली होती आणि बॅकवॉटरला आणि किल्ल्याला जायची बंदी होती, कारण 31 डिसेंबर जवळ आलं होतं, त्यामुळं त्याच्यापूर्वी आम्ही तिथे गेलो होतो, त्यामुळे सगळीकडे बंदी नाकाबंदी केली आणि आमचा हिरमोड झाला आणि आम्ही परतलो आणि ठरवलं की जवळच कुठेतरी जिथं जाणं शक्य आहे त्या जवळच्या भागात जाऊन वस्ती करायची.
लय लांब आलतो आम्ही.
आणि इथून आम्हाला परतावं लागलं निराश होऊन. असू दे की असं होतंय कधी कधी प्लॅनिंग नसलं की. आणि बोर्ड मी बघितला होता आधी वाटेत, मी सांगाल तो यासनी मी बोर्ड बघायला आलो इथे आणि बहुतेक बंदी आहे, ऐकायला नाहीत माझं.
मग चांगला आहे की रे.
टेंट कसं?
पण त्या बॅक काय रे, तुला काय ऐकू यायला लागले?
इकडे माणसं आहेत रे खाली. ते बघ, इकडे मंदिर आहे ना कुठले, ते बघ गणपती मंदिर इकडे.
ही काढतीस ना सही का सही करा.
हा पण्या पण्या इकडे चालू लागले.
थांब थांब थांब. म्हणून त्यात त्याला मग
सरळ भैया, सरळ काठी
थांबा थांब रे.
गोट्या ओढ ओढ ओढली बघ. आणि आता ती काठी बनव. हा या.
नाही चला.
एक मिनिट थांब रे आता. ए गोट्या
आता नाही रे.
बॅटरी मार रे गोट्यात.
लॉक आहे काय स्टाईन घे.
घ्यालो मी चालू. मी काय सांगतोय बसत नाही म्हणून. तुला काय ब्लॉगिंगचे पडले राहूया का नको सांग मला पहिला.
आरामात बसते.
तुम्ही लावा की, मला येतच नाही यातलं काय नाही.
काय शपथ नाही, चार पाच दगडा थांब, चार पाच
तिथे रावळा आला असतं तर मात्र शंका होती.
जरा इथं पाणी होते बाटलीतलं.
थांब, दगडा दगडा थांब.
ओढ नका रे. ए ओमक्या ओढ.
नाही निघत रे, नाही निघत हे लाडा.
ए ओमक्या चप्पल काढून जा. राणी शिवाय कशी लागेल.
असं पण
ए झोप इथं बरं.
एकाने इकडे पाच ओढायचा, एकाने इकडे.
कसा
नाही नाही
ए कसं सारा जरी झोपला तरी साधन नव्हता.
कसं म्हणजे कसं बी झोप, कसं बी झोप.
झोप की.
अरे झोप तरी.
झोपलायस का आता? इकडे की
ए ए लाडा, हे ताणवाय पाहिजे अजून.
ए झोपतो रे झोपतो झोपतो
ताणव्या थांब. आरामात झोपता
झोपतो रे, झोपतो
झोपतो ना
झोपता.
झोपतो झोपतो.
हे जरा ताणव्या ताण.
ताणत नाही आता. नाही ओंकार, हे फक्त का जरा जरासं पुढे पुढे
नको आमच्या फाटल चेष्टे चेष्टे.
अरे हिची वरती ऐक पाणी ऐक सांगतो, ये साईची सेंटर.
ओढाय पाहिजे,
दगड लाव्या की त्याला, दगड लाव्या की त्याला,
पुढे ओढाय पाहिजे. ये आता बाहेर.
दगड लावायचा.
हे पहिला पाणी नाही चला, ते दगड नंतर लागा.
दगड लाव्या त्याला.
जेवणाचं बघूया आता. मॅगी आणि 200 रुपये झाले. 200 ने एक बॅटरी घेऊ होते. हे दे त्यांना जरा.
अनुभव येणं गरजेचं होते.
ए तुला पाणी दाखवतो चल.
असं वाटत नाही तुला
मला कशाला, मी नाही बाबा जाणार.
ये अरे मग भितर आहेस तू ये.
काय? मी येणार चल.
नाही रे, नाही रे,
अरे ये
ए चल की, चल की
ए, नाही रे, नाही नाही.
ते पायऱ्या दाखवतो.
रे. अरे बॅटरी काढ, बॅटरी काढ.
रात्र भरपूर झाली होती, त्यामुळे आम्हाला थंडी वाजत होती, भीती वाटत होती आणि जेवण करायचं होतं, भूक पण लागलेली. मला काम दिलं होतं पनीर चिरायचं, टोमॅटो चिरायचं, कांदा चिरायचा, बटाटा चिरायचा. ओमक्याला मी जोडीला घेतला होता आणि इकडे भात करत होती, भांडं तापत होती, आमटीचं प्लॅनिंग सुरू होतं. शुद्ध शाकाहारी आम्ही जेवण करणार होतो, त्यामुळे भात, पनीर मिक्स, आमटी भाजी मिक्स आणि हे टेंट लावलेला. इथे 5 जण आम्ही होतो, एका टेंटमध्ये झोपणार होतो. आणि हे बघा, घागरीन पाणी बिणी आणून ओतून त्यात भात शिजायला सुरू होतं. आणि हे काम आमच्याकडे दिलं होतं ते काम तेवढं सोपं नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मटर वाटाणं सोलायचं होतं, इकडे तिकडे लक्ष द्यायचं होतं, प्राण्यांचा आवाज ऐकू येत होतं आणि आम्हाला भीती इतकी जबरदस्त वाटत होती. हे बघा, तोपर्यंत त्यांनी भात करून तयार झाला होता. बघा कसा खमखमीत भात केला आहे बघा, खुसखुशीत खमखमीत भात. हे बघा, हे फ्लॉवर मिक्स, सगळ्या भाज्या, फ्लॉवर वगैरे जे जे काय पदार्थ आम्ही आणले होते ते सगळे मिक्स करून तयार केले जात होते. आणि हे बघा, ही चूल बंद झाली होती, दुसरी चूल सुरू होती. मुळात काय होता, टेंटमध्ये राहण्याचा हा आमचा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे आम्हाला जरा धाकधूक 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 होत होती. त्याच्यानंतर ही जेवण करायचं म्हटलीत आणि जेवण केल्यानंतर जेवून बाहेर फिरायचं म्हटलीत. ठीक आहे म्हटलं, आधी जेवण तरी करूया. मसाला बिसाला तयार करून झाला होता, सगळी कामाला लागली होती, बॅटऱ्या बिटऱ्या धरून. लाईटचा तर विषयच नव्हता.
पण हळूहळू भाजी आणि आमटी मिक्स हळूहळू तयार होत होती. फक्त त्यातलं काही भाज्या शिजायला वेळ लागत होता. जरा ढवळून वरती हातावर घेऊन चव बी बघत होतो. आणि हे बघा, आमच्या अशा गप्पा सुरू होत्या. गोट्या काय करायचं माहिती आहे, भूताच्या गोष्टीलाही सांगायचं आणि त्यामुळं आम्हाला धाडस येण्याऐवजी भीती आणि वाटायची. आणि हे बघा, हे आमचा टेंट तयार होता. त्याच्यानंतर इकडे तिकडे जरा आम्ही गप्पा मारल्या, इकडे तिकडच्या जेवण तयार होत होतं. आता म्हटलं लई वेळ बघायची नाही, 10 मिनटात जेवायला बसायचं म्हणजे बसायचं म्हणजे बसायचंच. तिथं आम्ही आमच्या टेंटजवळसुद्धा थोडीशी शेकोटी पेटवली होती, प्राणी पण येऊन येत जवळ, त्यातनं सुद्धा भीती होतीच. हे बघा, मग ताटं वाढून घेतली आम्ही. कांदा कापलेला होता, कोथिंबीर होती, टोमॅटो की घेतलं ताटात. आणि तिथे ते बघा, ते मांजर दिसाले बघा, डोळे बघा त्याचं कसं दिसाले. हे बघा, ही भाजी वाढून घेतली, भाजी मिक्स, आमटी मिक्स भाजी. चपात्या एक एक आणायला सांगितल्या होत्या गावातनं, त्या एक एक चपात्या घेतल्या वाढून. त्यातनं मी सांगतो, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट लवकर करा. 1000 सबस्क्रायबर व्हायला पाहिजेत लवकरात लवकर आणि व्ह्यू वाढले पाहिजेत, तर माझं चॅनल चांगलं चालेल नाही, मला आणखीन जास्तीत जास्त व्हिडिओज करता येतील, मला पण आत्मविश्वास यावा यासाठी. आणि हे बघा कसं जेवण झालं. हे बघा मांजर कसं टपून बसले बघा. दूध जरा आणलेलं आम्ही कॉफी करायसाठी, म्हणून ते आलतं वासन. त्याच्यानंतर ह्या टेंटमध्ये आम्ही सगळं साहित्य ठेवले आणि जरा फेरफटका मारूया म्हणून बाहेर पडलो. कसं आहे, जंगलात रात्री जरा फिरलं पाहिजे ना, त्यामुळे टेंट बंद केला आणि आम्ही भूताखेतांच्या गोष्टी ऐकत चाललो फेरफटका मारायला. गव्यांची दर्शन होते का बघूया म्हटलं, किंवा आणि प्राण्यांचं धाडस होत नव्हतं, पण एकत्र असल्यामुळं. रात्रीचा आवाज कसला यायला तो बघा, आणि लई भीती वाटलेली आम्हाला. पुढं तुम्हाला एक मचान दाखवतो बघा. हे बघा, तिथे जरा थांबला आणि सटकूया म्हटलं आता, कारण जसजशी रात्र आली तसं झोप पण येत होती. आणि आला मग आणि जागा धरून बसला हो, कोण कुठं झोपायचं. मी तरी म्हटलं मी कडेला झोपणार नाही, मी मध्ये झोपणार बाबा. मग सगळे साहित्य ठेवलेलं आहे डोचकेला उशाखाली, ते चेक केले आणि सगळ्यांच्या बॅगा बॅगा घेतल्या व्यवस्थित. आणि हे बघा, निवांत असं झोपलो आम्ही. आता लाता तेवढं एकमेकाला कोणी मारू नये तेवढंच माझं म्हणणं होतं, बाकी काय नाही. आणि डास बीस काही येत नाही बघा ह्याच्यात, अजिबात काय नाही. असा अनुभव प्रत्येकाने घ्यावा असं मला वाटतं. हे बघा, हे खूप काय काय शिकण्यासारखं असतं ह्याच्यात. घरात आपण किरकिर करता पण ती सगळी किरकिर तुमची बंद होईल ह्या निसर्गाच्या सानिध्यात गेलं. ओमक्या तर असा सुस्त पडलेला आणि ओमक्या आणि भैयाच्या मध्ये मी होतो आणि दोघंजण असली घोरालती, मला रात्रभर झोप नाही. आणि त्यात माझ्यासमोरच अशी खिडकी उघडलेली होती, ही नंतर बघा उघडली बघा भैया, ही अशी उघडली कारण त्याला उकडालतं म्हणा. मग ही उघडली आणि जाळी तेवढी लावली आणि त्या जाळीच्या बरोबर समोर झाड होतं आणि मला तिथं झोपले.
खाली जाताना बी भूताच्या गोष्टी, इथं आल्यावर सुद्धा भूताच्या गोष्टी, काय समजेना मला. मला या झोपू देतात की नाही असंच वाटाल. बंद केलेली खिडकी भैयानं परत उघडली आणि मग भैया पण्या आणि गोट्या गेली ते धगशेकाला परत. मी आणि ओमक्या झोपलेला, ओमक्या घो घोरालते. भैया गेल्यावर म्हटलं जरा आता तरी झोप लागेल, पण काय खरं नाही. मग जरा कॅमेरा बंद करूया म्हटलं, त्याशिवाय काय झोप लागत नाही. ब्लॉगिंगच्या नादात काय म्हटलं झोप लागणार नाही. त्यामुळे शुभरात्री सर्वांना. सकाळी कॅमेरा सुरू करतो. चला, सकाळ झाली निवांत, मस्त रम्य पहाट होती आणि पक्ष्यांचा आवाज वाजले भारी येत होते. जंगलातली सकाळ ही अविस्मरणीय आणि अनुभवण्यासारखी असते. माझ्या आधी बरीच लोक ही सगळी उठून कॉफी करत होती. कॉफी घेतलेली मी तयार. कॉफी मस्तपैकी गरम गरम कॉफी घेण्याचा आनंद कोण सोडणार जंगलात. मला तसं चहा लागतोय, पण असू दे म्हटलं कॉफी करूया. आणि उठल्या उठल्या मी सुरू केलं परत ब्लॉगिंग. काय ब्लॉगिंगचा धुरळाच पडलेला मी. ठीक आहे म्हटलं कॉफी घेऊया आधी. कॉफी घ्यायला गेलो. कॉफी दाखवतो चला तुम्हाला. हे बघा, हे ओमक्या हसायला आले. त्याला असल्या शिव्या घातल्यात म्हणजे अरे किती घोरतोस म्हटलं, जरा बंद कर की, आम्हाला झोपू देतोस काय नाहीस. मग गेलो आम्ही सगळेजण कॉफी घ्यायला. पुन्हा एकदा सांगतो, channel subscribe, share, like, comment नक्की करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. 1000च्या वर झाले पाहिजे. 600 झाले आता फक्त. आणि हे बघा, हे आमचा टेंट. रात्री तुम्हाला स्पष्ट दिसला असेल तर आता पुन्हा एकदा बघा. ही सगळी भांडी आणली होती भैयाची, इथे दिली ती भांडी आहे बघा, अजून साहित्य तसंच होतं. मी घेतलेली बारकी शाल आणि असली थंडी वाजायला आणि ही निवांत रगबी चादरी बिदरी घेऊन आली. मी म्हटलं बॅगेत शाल मावणार म्हटलं, बाकी काय मावणार नाही, तर ही निवांत आल्या घेऊन. मला म्हणजे काय सांगायचं त्यात, जंगलात जबरदस्त वातावरण असतं आणि मुळात म्हणजे रेंज नव्हती. हां, हे सगळे सांगतो, कोणाच्याही मोबाईलला रेंज नव्हती. फक्त मला वाटतंय भैयाच्या कार्डला तेवढी रेंज होती. आणि हे बघा, हे 200 रुपयाची कॉफी झाल्यावर आम्ही जरा नाश्ता करायला घेतला मस्तपैकी. चौघं पाच जण म्हटलं नाश्ता करूया. नाश्ता केला, ब्रश कोणी केला का नाही मला माहीत नाही. हिने पेस्ट बीस्ट घेतलेली. आम्ही बेड टी तसं बेड कॉफीच पिली जरा. मग चूळ भरली चांगली, हातानं जरासा ब्रश केला. असं ठरलं की सगळं झाल्यानंतर, नाश्ता बिष्टा कॉफी झाल्यानंतर इथं जवळ एक बंधारा आहे, तिथं आंघोळीला जायचं. मी म्हणतोय गुडघ्याभर पाणी असेल बघा, गुडघाभर सुद्धा नव्हतं पाणी, त्यात पोहायचं असं ठरलंय. ठीक आहे म्हटलं जाऊया, पहिला टेंट काढूया म्हटलं व्यवस्थित पद्धतशीर, कारण भाड्यानं आणला होता तो टेंट, स्वतःचा काय नव्हता. त्यामुळे पहिल्यांदा टेंट काढायला घेतला. अत्यंत सावकाश काढायला लागतोय तो आणि व्यवस्थित काढला, त्याचे जे फिटिंग होतं ते व्यवस्थित लागतंय. आणि मी तुम्हाला सांगू, टेंटचा अनुभव वेगळाच आहे. भरपूर आमचा खर्च वाचला बाहेर राहण्याचा या टेंटमुळं आणि जास्त काय आम्हाला खर्च आला नाही. काय असेल ते जेवणाचा आणि पेट्रोलचाच खर्च. आणि सुरक्षित आहे टेंट, मला तरी चांगला वाटला. 5 जण आम्ही याच्यात झोपले म्हणजे बघा केवढा मोठा असेल. आणि ही जंगल कॅम्पेनिंग किंवा निसर्गाच्या सानिध्यात राहणे एकदा तरी माणसानं करावं. निसर्गापासून आपण जरा लांब चाललो आहे टेक्नॉलॉजी जगात असं मला वाटतं. आणि पक्ष्यांचे आवाज आता ऐकूया, सगळीकडे TV, mobile, गाड्या ह्यांचाच आवाज ऐकू यायला लागल्यात.
आणि मला एक अनुभवायला मिळालं की बऱ्याच ठिकाणी तिथे बाटल्या पडल्या होत्या दारूच्या आणि प्लॅस्टिक बिस्टिक पत्रा वगैरे अशा बऱ्याच ठिकाणी जे जे आमच्या आधी आले होते त्यांनी तिथे टाकल्या होत्या. आम्ही काय केलं नाही त्याचं, आम्ही एक काय केलं माहिती आहे, एक मोठी पिशवी घेतली होती बरोबर आणि सकाळी उठल्या उठल्या जो जो काही कचरा आम्ही टाकला होता तो सगळा कचरा आम्ही त्या पिशवीत भरला, प्लॅस्टिक बिस्टिक सगळं गोळा केलं. आणि मला पर्यटकांना सांगायचं आहे की तुम्ही तुमचा कचरा तिथं टाकू नका. त्यानंतर हे बघा, हे सकाळी आम्ही मस्तपैकी ब्रश करायला घेतला. ब्रश करून झाल्यावर मग जरा आंघोळ करूया म्हटले बंधाऱ्यात त्या. हे बघा, इथे ब्रश करत असतानाच नाश्ता तयार झाला होता. ब्रश करूनच नाश्ता खाऊया म्हटले आणि योग्य निर्णय ठरला माझा. सगळ्यांनी पण तेच केले आणि ब्रश केला, नाश्ता केला जरा. आणि तुम्हाला तेच सांगतोय की दारूच्या बाटल्या बिटल्या तिथे पडलेल्या होत्या, बाकीच्या आमच्या आधी आलेल्या लोकांनी टाकल्या असतील त्या आहेत होत्या हे मला माहिती आहे, पण कृपया करून असं करू नका. हे बघा, कचरा भयानक होता इथे. आम्ही आमच्यामुळं जे काही प्लॅस्टिक तिथे होतं ते सगळं आम्ही गोळा केला आणि योग्य त्याची विल्हेवाट लावली. त्यामुळे कृपया करून निसर्गामध्ये कचरा करू नका ही माझी हात जोडून सगळ्यांना विनंती. हे बघा, हे नाश्ता सुरू होता आमचा व्हायला. फिरत राहा, जंगलाचा अनुभव घ्या आणि निसर्गाचा आवाज ऐका. तुम्ही स्वावलंबी जास्तीत जास्त व्हाल, यामुळे तुम्हाला जेवण करायला स्वतःला शिकायला मिळेल, शिस्त लागेल आयुष्यात आणि कुठल्या तक्रारी वाढणार नाही. बघा केवढा नाश्ता केला आहे. तर नाश्ता कशाचा आहे तुमचं तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा नक्की. पुन्हा एकदा सांगतो, शेअर, सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, व्ह्यूज वाढवा, तर मी जास्तीत जास्त व्हिडिओ करीन. आता फक्त 600 सबस्क्रायबर झालेले आहेत, त्या सर्व सबस्क्रायबरांचे पुन्हा एकदा धन्यवाद. सर्वांना आरोग्यदायी सुखकर आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हे नाश्ता आम्ही केल्यानंतर एवढा गरम गरम नाश्ता खाण्यात निसर्गात मजा वेगळीच आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की कचरा काय करू नका निसर्गाच्या ठिकाणी पर्यटन म्हणून जात असताना. त्यानंतर हे बघा, इथं गाड्या लावल्या. हे बघा, पावडर बिवडर आणलेली सगळ्यांनी. ह्योच तो बंधारा जिथं आम्ही आंघोळीला आलो होतो. आणि हे बघा, तेल बिल आणलेलं, तेल पण लावलं जरा, ओमक्या पावडर लावायला बघा, गॉगल वगैरे घातला मस्तपैकी आणि चाललो आम्ही परतीच्या प्रवासाला. हे बघा, ह्योच तो बंधारा. लई गार पाणी होतं, लई म्हणजे लई गार. आम्ही आत उतरलो पहिला, थंड वाजायला ते तरी बी असू देत म्हटलं. आणि वरनं जी काठावर उभारली त्यांनी पाणी मारायला. आणि शेवटी सगळ्यांनी गाड्या घेतल्या. भैया इथेच थांबणार होता आज. आम्ही मग चाललो. हे बघा, शायनिंग भांग बिंग पडाले ही बघा, बाकीचे तिकडे आहेत. सगळं आवडलं, मस्त झाली ही निसर्गाबरोबरची ट्रिप. आणि जाताना हे बघा, हे घर कसं आहे, केवढं सुंदर घर आहे बघा हे.
परतीला येताना दिसल्या वर जाताना आम्हाला ती आजी तिथं सारवत होते हे दिसलेलं. आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप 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 आरोग्यदायी शुभेच्छा आणि सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट. धन्यवाद आपला सर्वांचे.